नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
करू नका बोलू, व्हॉइस करू.
बघतोय की मराठी माणसाला काय येडं समजलात का तुम्ही?
अरे, मी माफी मागितली.
काय माफी मागितली?
माफी
काय मागितली माफी? हा, मराठी माणसं काय येडे आहेत का इथे? तुम्ही बाहेरून आला इथे आणि आम्हाला दादागिरी करून दाखवणार का तुम्ही?
माफी मागितली.
काय बोला, कॅमेरा समोर हात जोडा आणि बोला. हात जोडा.
माझ्याकडून चूक झालेली आहे.
माझ्याकडून मराठी माणसाला मी जे अपशब्द बोललो, मराठी भाषेला जे अपशब्द बोललो,
अपशब्द बोललो, मराठी भाषेला अपशब्द बोललो,
त्याच्याबद्दल मी समस्त मराठी माणसाची माफी मागतो.
माफी मागतो.
पण काका, असं बोलायचं तुमचं काम नाही, तुम्ही वयस्कर झाले.
वयस्कर आहात तुम्ही.
हे बघा काका, आम्ही तुम्हाला मी काय बोलतो माहिती आहे का तुम्हाला?
छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. अपमान करणार तुम्ही?
तुम्ही म्हातारे वयस्कर माणसं आहेत, तुम्हाला आम्हाला बोलायला नाही पाहिजे, पण तुम्ही असं उलट नाही बोलायला पाहिजे.
सांभाळून घ्या ना. कोणाची काय समस्या आहे, काय आहे, काय नाही.
हो, तुम्ही कुठले आहे? तुमचं गाव कुठलं?
बँगलोर.
बँगलोर. इथे कुठे आलात? महाराष्ट्रात आलात ना? महाराष्ट्रात कोण आहेत? मराठी माणसं आहेत. आणि तुम्हाला हे मराठी माणसाला अभिजात भाषा दर्जा मिळाला आहे, तुम्हाला माहिती आहे?
बोललो ना, चुकलो मी.
उद्या अविनाश जाधव साहेब येणार आहेत. नशीब तुमचं चांगलं, तुमचं वय जास्त आहे. तर दुसरा कोणाचा ना आता चोपला असता आम्ही चांगलं. आणि ह्याच्या पुढे मी तुम्हाला लास्ट सांगतोय, आज अख्ख्या सोसायटीच्या कमिटीला सांगतोय, जर मराठी माणसाला इथं त्रास झाला ना, एक पण बाहेर जाणार नाही, एक पण इथून.
नळ कापणार. सगळं जाम करू.
तुडवण.
उद्या सगळं मुंबई काय जाम झाली तरी जाणार नाही.
काका हो काका, एक माझं एक म्हणणं आहे, 90 फ्लॅट आहे याच्यामध्ये. हा, तुमच्याकडे सर्वांचे मेंटेनन्स सर्वांचं नील आहे का?
नाही.
आहे ना?
मग यांचं
मग ह्यांनाच का त्रास देता तुम्ही?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, हो, एक मिनिट काका, एक मिनिट ऐका.
दोघांचं कापलं. आता इथे बघ.
जय महाराष्ट्र. मी सुजित आग्रे, मनसे वसई उपशहराध्यक्ष, जिल्हा सचिव, वाहतूक सेना. 2 दिवसापूर्वी एक घटना घडली होती. ओशन सोसायटी, नायगाव पश्चिम या ठिकाणी जॉन फ्रान्सिस कोरिया हे जे या सोसायटीचे सेक्रेटरी आहेत, त्यांनी आपल्या ज्या मराठी मांडवकर ज्या ताई आहेत त्यांना मराठी भाषेला गोळी मारा ह्या भाषेत मराठी भाषेचा अपमान केला होता. त्या संदर्भात त्यांना जाब विचारण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो. त्यांचा वयाचा मान ठेवून आम्ही जी आपली संस्कृती आहे त्यामुळे वयाचा मान ठेवून त्यांना आम्ही कोणत्याही प्रकारचा त्यांना त्रास दिला नाही, परंतु आम्ही त्यांच्याकडून माफीनामा घेतोय आणि हा आपला माफीनामा आहे, त्यांनी माफीनामा लिहून दिलाय. यापुढे ते त्यांनी सांगितलं की यापुढे कुठल्याही मराठी माणसाला किंवा कुठल्या मराठी भाषेला या ठिकाणी कुठलाही त्रास होणार नाही, प्रथम मराठी माणसाला इथे प्राधान्य दिलं जाईल हेही त्यांनी सांगितलंय.
ते आता माफी मागतील कॅमेरा, माफी मागा तुम्ही. हात जोडून माफी मागा.
हां, मी माझ्या चूक झाल्याबद्दल जॉन फ्रान्सिस कोरिया, मी माफी मागतो आणि यापुढे मराठी माणसाला त्रास दिल्याबद्दल, मराठी भाषेला त्रास दिल्याबद्दल यापुढे कुठलाही त्रास, अपमान
पुढे पुढे. तुमचं नाव सांगा. मराठी माणसाला त्रास दिल्याबद्दल, मराठी भाषेला त्रास दिल्याबद्दल, यापुढे कुठल्याही मराठी माणसाला किंवा मराठी भाषेला मी अपमानास्पद वागणूक देणार नाही. प्रथम मराठी माणसाला प्राधान्य देईल.
मी
बरोबर?
बरोबर.
हा, मी मराठी माणसाला
मी मराठी माणसाला
सन्मान ठेवेल, मराठी भाषेचा सन्मान ठेवेल.
सन्मान ठेवेल, मराठी भाषेचा सन्मान ठेवेल.
यापुढे कोणत्याही मराठी माणसाला
यापुढे कोणत्याही मराठी माणसाला तुच्छ लेखणार नाही.
तुच्छ लेखणार नाही. या सोसायटीमध्ये राहणारे
या सोसायटीमध्ये राहणाऱ्या सर्व मराठी माणसाला सन्मान प्राधान्य देईल.
सर्व मराठी माणसाला प्रथम प्राधान्य देईल. हा, आणि यापुढे हा, चला.
I am sorry. चला.
मराठी हृदय सम्राट राजसाहेब ठाकरे आणि आमचे लाडके अविनाश दादा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे मनसेचे सुजितदादा आग्रे साहेब हे आज आमच्या सोसायटीमध्ये आले आणि जी मराठी भाषेचा अपमान केला होता आमचे सेक्रेटरी फ्रान्सिस अंकल, त्यांना त्यांनी त्यांचा मनसेच्या स्टाईलमध्ये बरोबर धडा शिकवला आणि आता ते बरोबर त्यांचा माफीनामा वगैरे दिलाय त्यांनी लिहून. आता ते काय मराठी माणसाला काही बोलणार नाहीत, त्यांनी असंही त्या ह्याच्यामध्ये माफीनाम्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि मी खूप म्हणजे मनापासून धन्यवाद करते की खरंच आपले मनसेमुळे मराठी माणूस या महाराष्ट्रामध्ये आहे तरी, नाहीतर मराठी माणसाचं हे बाहेरचे लोक काहीही अस्तित्व नाही ठेवणार. आणि माझी सगळ्यांना कळकळून हात जोडून विनंती आहे की प्लीज राजसाहेबांना, प्लीज राजसाहेब, आपले हिंदू सम्राट, आपल्या मराठी माणसासाठी लढणारे माणूस आपले साहेब, त्यांच्या पाठीशी हर एक मराठी माणूस उभे राहावा.
मराठी माणसाने उभं राहावं.
नाहीतर उद्या असं होईल आपल्या महाराष्ट्राचं UP, Bihar, Bengal, Calcutta व्हायला टाईम लागणार नाही.
या
महाराष्ट्रामध्ये राहून हे बाहेरचे लोक येऊन महाराष्ट्रातल्या माणसांना दादागिरी, किती काय पाणी बंद करणं त्यांचं, किती त्यांचे, किती म्हणजे किती प्रकारचे ते जुलूम करतात.
मराठी माणसांवरती जो अत्याचार होतोय आणि मराठी माणसांवरती आणि सोबत मराठी भाषेचा एवढा अपमान, अभिजात भाषेचा दर्जा मिळालेली मराठी भाषा, आज मराठी भाषेचा एवढा मोठा अपमान झाला नायगावमध्ये. आणि मराठी माणसाचं पाणी कट करणं, मूलभूत गरजा त्यांच्या बंद करणं, एवढी हिंमत इतर बाहेरून आलेल्या राज्यातील लोकांची झाली. म्हणून माझी अशी विनंती आहे आपल्या सर्व मराठी बांधवांना, भगिनींना, मराठी लोकांना, खास करून कुठल्याही जाती धर्माच्या असू द्या, पण जो मराठी आहे त्यांनी खास करून सन्माननीय हिंदू हृदय सम्राट, मराठी हृदय सम्राट माननीय सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या छत्रछायेखाली आपण राहिलो तर आपण सुरक्षित राहू शकतो.
बरोबर आहे.
असं मला एक असं वाटतंय, बरोबर ना?
नाही नाही, बरोबरच आहे.
नाहीतर मनसेच्या कार्यकर्त्यांमुळे आज आपल्याला किती मोठा आधार भेटला.
हो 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 हो
असं वाटत होतं आमच्या सोसायटीमध्ये आज आम्ही कैदमध्ये गेलेलो आहेत, आमच्या सोसायटीमध्ये आमचं पाणी बंद झालं, असं वाटायला लागलं की आमच्या सोसायटीमध्ये आमचं जगणं मुश्किल झालं.
हो हो.
म्हणजे हा कुठं चाललाय देश आपला.
आणि आता असं खरंच यांनी आपल्यासाठी जे केलं ना मराठी माणसासाठी, हे कोणी नाही करू शकत. खूप खूप चांगलं काम करतात दादा, तुम्हाला मनापासून धन्यवाद आमचा.
मी सन्माननीय मराठी हृदय सम्राट, हिंदू हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि आपले अविनाश जाधव सर आणि आपले तालुका आणि आपले मनसेचे सुजित आग्रे हे पण आले होते आणि सोबत आपले मनसेचे कार्यकर्त्यांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि.